APB म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB news.
खोटी बातमी प्रकाशित करून परिवारातील सदस्यांना मानसिक त्रास दिला. शेतकरी महिलेचा पुत्र मनोज रमेश बेले यांची रविवार 23 फेब्रुवारी रोजी दुपारी 12:30 वाजता पत्रकार परिषदेत माहिती.
मी मनोज रमेश बेले, राहणार आडखेड, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. माझ्या आई पुष्पाबाई रमेश बेले व दीपाली मनोज बेले यांचे गट नंबर 186 असून 6.5 एकर शेती आहे. ती जामठी खुर्द शिवारमध्ये आहे. आमच्या शेताला लागून कुमुदाबाई राजेंद्र धांडे यांचे MIDC यांचे शेत आहे. मला आमचे शेत कमी दिसून आल्याने मी रितसर मोजणी केली होती. त्यामध्ये कुमुदाबाई राजेंद्र धांडे यांच्या शेतात माझे अंदाजे 30 गुंठे शेती दिसत होती. असल्यामुळे माझ्या शेतात हरभरा पीक टाकले व ते आम्ही सोंगून घरी आणले. मात्र धांडे यांनी प्रसारमाध्यमाद्वारे आमच्या परिवारात हरभरा चोरीची खोटी बातमी प्रसारित केली. त्यामुळे आम्हाला मानसिक त्रास झाला. त्याआधी या शेताविषयी संबंधित तक्रार ग्रामीण पोलीस स्टेशनला आहे, तरी आपल्या प्रसारमाध्यमातून न्याय मिळवून द्यावा ही विनंती.